स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्व नेत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी स्वरा सुनील माने तुमच्यासमोर घेऊन आले आहे नम्रता हा विषय. नम्रता म्हणजे शिक्षणाचा आरंभ. नम्रता म्हणजे विनय. विनय म्हणजे ज्ञानाचा आरंभ. अहंकार शून्यता म्हणजे नम्रता. अड्यता, अहंभाव आणि अभिमान जिथं नसतो तिथं नम्रता असते. अनेक सद्गुण, अनेक सुविचार आणि अनेक सत्कार्याने युक्त असलेला स्वभाव म्हणजे नम्रता. विहिरीत सोडलेली घागर जर वाकली नाही तर ती भरेल कशी? आपण विनम्र झालो तर या सृष्टीतील खरं संगीत आपणास ऐकू येईल. म्हणून आपण जीवनात नम्र व्हायला शिकलं पाहिजे. शत्रू पक्षाचा कच नम्र होऊन शुक्राचार्याकडे गेला म्हणून त्याला विद्या मिळाली. विद्या विनयामुळेच शोभते. नम्रता हा ज्ञान मिळवण्याचा राजमार्ग आहे. नम्रतेचा तुळशीचं एक पान देखील साऱ्या जगाला भारी असतं. शूरवीर जग जिंकतो म्हणून नम्र माणूसच महान असतो. आपल्या भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री हे या गोष्टीचे उत्तम उदाहरण आहे. एक संगीत तज्ज्ञ आपल्या शिष्यासोबत चालत होते. शिष्य गुरूंची स्तुती करत होते. गुरु ऐकत होते. चालता चालता ते सर्वजण समुद्राच्या काठावर आले. गुरूंनी समुद्रात बोट बुडवून वर काढले. बोटापासून पाण्याचा एक थेंब खाली पडला. गुरुजी म्हणाले, पाहिलं का, संगीत समुद्रासारखं अथांग आहे. संगीताचं मला थेंबभरच ज्ञान आहे. गुरुची ही नम्रता पाहून सर्व शिष्य थक्क झाले. अल्प ज्ञानानं वेडी होणारी माणसं फार, सखोल ज्ञान असणारी माणसं धीर गंभीर, शांत, स्वस्थ व नम्र असतात. मंडन मिश्रांना वादात जिंकणारे आद्य शंकराचार्य जेवढे विद्वान होते तेवढेच नम्र होते. खरे विद्वानच नम्र असतात. अर्धवट ज्ञान असलेली माणसं अहंकारी असतात. उथळ पाण्याला फार खळखळाट असतो. अर्धवट ज्ञानानं माणसं शेफारतात. पूर्ण ज्ञानानं माणसं नम्र होतात. एक पूर्ण ज्ञानी शास्त्रज्ञ म्हणतो, जितकं जितकं मी शोधतो तितकं तितकं माझं अज्ञान प्रकट होतं. या अफाट जगात आम्ही गवताच्या काडीसारखे आहोत हे आम्हाला विज्ञानानंच शिकवलं आहे. विज्ञानानंच आमच्या अहंकाराचा, उद्धटपणा, उमटपणा आणि निर्लज्जपणाचा धुव्वा उडवलेला आहे. शेवटी ज्ञानी होण्यासाठी आपल्याला नम्रच व्हावं लागतं हे खरं. फळांनी लकडलेली झाडे बाकतात, पाण्याने भरलेले ढग वाकतात आणि आपल्या संत सज्जन नम्र होतात. नम्रता हा निसर्ग नियमच आहे. आपल्या जीवनाची समृद्धी देखील आपल्या नम्रतेवर अवलंबून असते. या धकाधकीच्या जगात जर समर्थपणे जगायचे असेल तर नम्र होऊन जगले पाहिजे. समर्थ रामदास म्हणतात की नमस्कारे लिंता धडे, नमस्कारे विकल्प मोडे, नमस्कारे सौख्य धडे, नाना सत्पात्रांशी. या विचारातच आपल्या जीवनाचं सार आहे. धन्यवाद.